आज आपण बनवणार आहोत नवीन डिझाईनचं short mangalsutra. ते कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य, असा पिवळा नायलॉनचा दोरा घेतला आहे मी, सुई अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली, बारीक साईजचे काळे मणी, मीडियम साईजचे काळे मणी, त्याच्यानंतर बारीक साईजचे पिवळे मणी आणि हे सगळे असे बारीक साईजचे अठ्ठावीस गोल्डन मणी झिरो साईजचे, असे दोन तीन नंबर साईजचे गोल्डन मणी, त्याच्यानंतर अशी वाटी, स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी आपल्याला असं दोन दोन पदर असा धागा काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही पदरला मिळून अशी सुई लावायची मागच्या बाजूला कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली. अशी सुई लावल्यानंतर ना पहिले स्क्रू होताना एक बारीक मणी ओवून घ्यायचा मागच्या बाजूला आणि स्क्रू ओवायचा. असा स्क्रू ओवून घ्यायचा. स्क्रू ओवून झाल्यानंतर हे जे काळे आणि पिवळे मणी आहे, जे मोठ्या साईजचे काळे मणी ते असे पंचवीस ओवून घ्यायचे मागच्या बाजूला. पंचवीस काळे मणी मोजायचे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचा. मणी ओवून झाल्यानंतर ना दोन्ही पदर असे आपले दोन्ही असे धागे सेपरेट करून घ्यायचे आणि दोन्ही पदरमध्ये मागच्या बाजूला सहा सहा पिवळे मणी ओवायचे. असे सहा मणी ह्या पदरमध्ये आणि सहा मणी ह्या पदरमध्ये असे ओवून घ्यायचे. आणि आता एका पदरला पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली. आणि हे जे बारीक काळे मणी आहेत आणि बारीक पिवळे मणी वापरणार आहे आपण पुढं आता, तर असे दोन काळे मणी आणि त्याच्यामध्ये एक पिवळा मणी आणि एक झिरो साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. तर बारीक पिवळे काळे मणी वापरले आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा, परत दोन काळे मणी, एक काळा एक पिवळा एक काळा आणि एक गोल्डन झिरो साईजचा, असे सात मणी ओवून घ्यायचे गोल्डन. म्हणजे दोन काळे एक गोल्डन मणी, दोन काळे मणी एक गोल्डन आणि सगळ्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचा. आणि मागं जसे आपण सहा पिवळे मणी ओवले तसे परत सहा पिवळे मणी ओवून घ्यायचे. आता या पदरमध्ये आपण जसे सात गोल्डन मणी ओवले तसे ह्या पदरमध्ये पण सेम ओवून घ्यायचं.
मोठ्या साईजचे काळे मणी नाही वापरायचे इथं, नाहीतर ते जास्त जाड दिसेल, म्हणून बारीकच साईजचे काळे मणी वापरलेत मी. म्हणजे पिवळे साईजचे जसे आहेत त्याच साईजचे बारीक मणी काळे, असे सात मणी या पदरमध्ये होऊन परत सहा पिवळे मणी लावायचे पुढं. असं दोन्ही पदर होऊन झाल्यानंतर ना दोन्ही पदरला आता सुई लावून घ्यायची एकत्र करून. दोन्ही पदर मिळून पुढं सुई लावून घ्यायची अशी. सुई लावून झाल्यानंतर हा जो तीन नंबर साईजचा गोल्डन मणी घेतला आपण तो ओवून घ्यायचा दोन्ही पदर मिळून असं एकत्र. परत दोन्ही पदर सेपरेट असे करून घ्यायचे आणि एका पदरला सुई लावून घ्यायची अशी. आणि सहा पिवळे मणी ओवायचे गोल्डन मणीच्या ह्या बाजूला पण. आता पहिले आपण एक पदर ओवून घेऊ. पहिले एक पदरचा आपण ओवून घेऊया. ह्याला अशी सुई लावून हे जे बारीक काळे पिवळे मणी आहेत ते ओवायचे. दहा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे, म्हणजे एक पिवळा आणि एक काळा असे दहा काळे मणी ओवायचे आणि परत सहा पिवळे मणी ओवून घ्यायचे असे. आता ह्या पदरमध्ये जसं आपण ओवले सेम ह्या दुसऱ्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचं. सहा पिवळे मणी, दहा काळे पिवळे आणि परत सहा पिवळे मणी असं ओवून घ्यायचं. आणि आता दोन्ही पदर एकत्र करून पुढच्या बाजूला वाट्या लावून घ्यायच्या असे. पहिले सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यातली पुढच्या बाजूला आणि हे वाटे लावून घ्यायचे. वाटे होताना पहिले एक काळा मणी आणि मग वाटे ओवून घ्यायचे आणि अशा वाट्या ओवून घ्यायच्या. वाटीचा एक गोल्डन मणी मोठा साईजचा वाटी, परत एक गोल्डन मणी आणि दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक मोठा काळा मणी, परत एक गोल्डन मणी, वाटी, गोल्डन मणी आणि एक काळा मणी असं ओवून घ्यायचं. आणि ह्या आता ही बाजू जशी ओवली सेम आता दुसरी बाजू ओवून घ्यायची. या पद्धतीने अशी दुसरी बाजू ओवून झाली आपली. आणि आता स्क्रू लावून घेऊया याला. असा स्क्रू होऊन झाल्यानंतर एक बारीक मणी ओवायचा आणि गाठ बांधून पॅक करून घ्यायचा. असं एकावर एक चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा. आणि mangalsutra बनवायला जे पण तुम्हाला साहित्य हवं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तयार mangalsutra हवं असेल तरी सांगू शकता तुम्ही कमेंट करून. या बाजूला अर्धा इंच असा धागा ठेवून पॅक करायचं. असं एकावर एक चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या.
धागा असं थोडासा राहू द्यायचा पॅक करताना, नाहीतर मग ते एकदम असं टाईट दिसते होऊन झाल्यावरती. असं सरकून घ्यायचं सगळं, असं ॲडजस्ट करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने आपलं लेटेस्ट डिझाईनचे short mangalsutra तयार आहे.